हॅलो, नमस्कार. माझं नाव आहे टकाटक प्रथम आणि आज खूप महत्वाच्या विषयी आपण चर्चा करणार आहोत. We are going to talk about joint replacement. याबद्दल अनेक लोकांना शंका आहेत की नेमकं काय असतं हे, त्यामध्ये रोबोटिक टेक्नॉलॉजी काय आहे, नॅनो टेक्नॉलॉजी काय आहे, या सगळ्यावर आज आपण बोलणार आहोत. पण मी एकटा नाहीये, माझ्यासोबत आहेत डॉक्टर योगेश चौधरी, जे आपल्याला याबद्दल गाईड करणार आहेत. तर सगळ्यात पहिले सर, मला तुम्हाला विचारायचं आहे की नाईन पर्ल्स हॉस्पिटलमध्ये जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी जी आहे ती वेगळ्या प्रकाराने कशी होते?
नाईन पर्ल्स हॉस्पिटलमध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, ज्याच्यामध्ये ह्या सांधेरोपणा व्यतिरिक्त आणखीन बऱ्याचशा व्यवस्था आहेत आणि सुविधा आहेत, त्याच्याबद्दल आधी आपण जाणून घेऊ आणि मग त्याची मदत कशी आम्हाला सांधेरोपणामध्ये होते याच्याविषयी मी बोलतो.
हम्म. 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 नक्कीच. Sure.
Joint replacement शस्त्रक्रियेसोबत आपल्याला ह्या ठिकाणी एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, ज्याच्यामध्ये एकशे पाच बेडेड व्यवस्था आहे, पस्तीस बेड I C U आहेत आणि त्यासोबत आपल्याला डायलिसिस डायलिसिस युनिट आहे, एक कॅथलॅब आणि एक कार्डियाक युनिट आहे. त्यासोबत सोबत कॅन्सर सर्जरी, ऑन्को सर्जरी ज्याला आपण म्हणतो अशी व्यवस्था, गॅस्ट्रोएंट्रोलॉजी ज्याच्यामध्ये पोटाचे विकार, मेंदूचे विकार असे आपण मेंदूच्या आजारांसाठीची व्यवस्था पूर्णपणे, फुफ्फुसाचे आणि किडनीचे असे संबंधित सगळ्या आजारांवरती इथे इलाज केला जातो, ज्याच्यामध्ये डायलिसिस I C U पस्तीस बेडेडचं आहे, ज्याची व्यवस्था पूर्णपणे आहे. सुसज्ज असे ऑपरेशन थिएटर जे सुपर स्पेशालिटी ऑपरेशन थिएटर्स लागतात तशा पद्धतीचे, सी टी स्कॅन आणि अशा पद्धतीने जे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सगळ्या व्यवस्था लागतात ते आपल्याकडे उपलब्ध आहे.
ओके.
आता नाईन पर्ल्स हॉस्पिटलमध्ये सांधे रोपणामध्ये विशेष असं काय आहे, तर सर्वात प्रथम इथली व्यवस्था, ज्याला आपण जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीसाठी अनुकूल असं वातावरण म्हणतो, ज्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं जंतू संसर्ग किंवा इन्फेक्शन ज्याला आपण होतो तो होणार नाही याची आपण खात्री खबरदारी घेतली जाते आणि ती एका याच्या हमी स्वरूपामध्ये मी रुग्णाला सांगू इच्छु सांगू शकतो की इथे तुम्हाला ती गोष्ट घडणार नाही, कारण त्यासाठी लागणारी सगळे सामो सामुग्री, ऑपरेशन थिएटरमधली व्यवस्था ज्याला आपण लॅमिनर एअरफ्लो म्हणतो तशी प्रकारची व्यवस्था आणि एक कॉरिडॉर ज्याच्यामध्ये स्टराईल कॉरिडॉर असतो की ज्याच्यामध्ये आपण स्टरिलिटी फॉलो केली जाते, तशा पद्धतीने इथे पूर्ण व्यवस्था आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. ओके.
दुसरा भाग त्याच्यामधला म्हणजे अनुभव. मागच्या एकोणावीस वर्षांपासून मी सांधेरोपण प्र-, ही प्रक्रिया किंवा सांधेरोपण शस्त्रक्रिया ही करत आलोय आणि त्याच्यामध्ये जसं आपण हातखंडा बसतो किंवा पारंगत होतो तसं पारंगत होत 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 आज अशी परिस्थिती आहे की एक साचा जसा म्हणतो ना आपण, तो साचा एक तयार झालेला आहे की त्या साच्यामधनं जाताना त्या रुग्णाला तशा तशा पद्धतीने निश्चित फायदे मिळणारच हे आपण हमी स्वरूपामध्ये त्यांना सांगू शकतो.
हा.
मग ती फक्त माझ्या हातामधनं होणारी शस्त्रक्रियाच नाही, पण मला लागणारा जो टीम सपोर्ट आहे, ज्याच्यामध्ये असिस्टंट्स आहेत जे सगळे ट्रेंड पद्धतीने आहे, टीम सपोर्ट ज्याच्यामध्ये फिजिओथेरपीचा सपोर्ट म्हणतो जो ट्रेंड पद्धतीने आहे. ऑपरेशन म्हणजे पेशंटला इथे रुग्णाला ओपीडीमध्ये दाखवायला आल्यापासनं तर रुग्ण घरी जाईपर्यंत ह्यांना लागणारं जे काही आपुलकीने त्यांच्या प्रश्नांचं स-, निरसन करण्यापासून तर ट्रीटमेंटची पूर्ण ही उपलब्धता आपण इथे तशा पद्धतीने ठेवली. हा एक वेगळा भाग. आता तंत्रज्ञान कसं वेगळं आहे त्याबद्दल मी सांगतो, ज्याच्यामध्ये आपण नॅनो टेक्नॉलॉजीचा इथे वापर करतो आणि नॅनो टेक्नॉलॉजीचा वापर हा फक्त ना-, नाईन पर्ल्स हॉस्पिटलमध्येच होतो, कारण ती प्रक्रियाच जन्य किंवा इथून सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये आपण कुठल्याही पद्धतीने स्नायू न कापता ही शस्त्रक्रिया गुडघे रोपणाची करतो.
हम्म. क्या? ओके.
आता स्नायू न कापता केली गेलेली ही शस्त्रक्रिया रुग्णासाठी अतिशय जास्ती फायदेशीर असते, ज्यामध्ये त्यांना तिसऱ्या दिवशी आपण पायऱ्या चढवतो, पहिल्याच दिवशी ऑपरेशन नंतर अगदी दोन तासामध्ये उभं करून त्यांना ऑपरेशन थिएटरच्या बाहेर चालण्याची प्रक्रिया आपण करतो. रूममध्ये आणल्यापासून तर त्यांना डिस्चार्ज होईपर्यंत दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवसापर्यंत त्यांची पायऱ्या चढण्याची प्रक्रिया करून त्यांना हालचालीला आपण तयार करतो.
वाह,
एक ते दीड महिन्यामध्ये मांडी करून बसू शकतात आणि पुढे जाऊन उखळ बसण्याची प्रक्रिया पण त्यांची होते.
क्या बात है, कमाल.
ह्या सगळ्या गोष्टी नॉर्मली किंवा सांधे रोपण्यामध्ये दैनंदिन याच्यामध्ये किंवा अन्य ठिकाणी होणाऱ्या सांधे रोपण्यामध्ये नाही केल्या जात आणि नाही सांगितल्या जात.
हम्म.
तो नॅनो टेक्नॉलॉजीचा हा फायदा मिळून त्याच्यामध्ये ही गोष्ट करता येते.
ओके
हा सगळ्यात मोठा डिफरन्स त्याच्यामध्ये नाईन पर्ल्समध्ये आपल्याला सापडतो. आणि मी जसं म्हटलं की यंत्रसामग्रीचा फायदा आणि सोबत असणारे ह्या टीमचा सपोर्ट आणि अनुभव ह्या सगळ्या माध्यमांनी आज आपण हे गॅरंटी स्वरूपामध्ये रुग्णाला सांगू शकतो की तुम्ही शंभर टक्के ह्या, अ, शस्त्रक्रियेमधनं व्यवस्थित पद्धतीने बाहेर याल, ही माझी तुम्हाला हमी राहील.
ओके डॉक्टर, त्याचबरोबर मला तुम्हाला विचारायचं असं आहे की आताच्या या काळामध्ये रोबोटिक सर्जरी आपण अनेकदा ऐकतो की रोबोटिक सांधेरोपण शस्त्रक्रिया केली जाते, आपल्याला ही गरज भासत नाही का?
आता रोबोटिक शस्त्रक्रिया शस्त्रक्रियेबद्दल बराच आपल्याला सध्या ऐकू येत आहे सांधेरोपणामध्ये.
हम्म.
हे नेमकं काय असतं ते मी तुम्हाला ब-, थोडंफार ब्रीफ करतो किंवा सांगतो.
हम्म.
आता सांधेरोपण करत असताना जर आपण इथे दाखवायचं म्हटलं तर स-, गुडघ्याचा हा सांध्याचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये मांडीचा हाड, पायाचा हाड आणि त्याला वेगळं ठेवणारा जे काही आवरणाचा भाग असतो त्याची झीज झाल्यापश्चात होणारा त्रास म्हणजे गुडघेदुखी जी आहे किंवा गुडघ्याची खराबी म्हणतो आपण. तो त्रास बंद करण्यासाठी त्या आवरणास्वरूपी तिथे आवरण बसवतो, कारण हे आवरण परत आणण्याची व्यवस्था आपल्याकडे कुठलीच नाही, त्याला औषधी नाही, कुठले व्यायाम नाही.
हम्म.
आणि ती बसवण्याची जी प्रक्रिया आहे ती म्हणजे हे सांधेरोपण, ज्यामध्ये हे मांडीचं हाड आणि पायाच्या हाडाच्या मध्ये घर्षण जे होतंय ते बंद करण्यासाठी तिथे कृत्रिम आवरण बसेल, दुसऱ्या बाजूला कृत्रिम आवरण बसेल आणि हे पूर्णतः नवीन सांधा तयार होईल.
हा झाला सांधेरोपण. याला करताना त्याच्यामध्ये मी जसं अगोदर पण सांगितलं की आपण जखम करून आतमध्ये हाडावरती हे आवरण जेव्हा बसवतो, ते बसवताना त्या हाडाला विशिष्ट पद्धतीने आपल्याला काप द्यावे लागतात किंवा तासावं लागतं. आणि ते काप देण्याची जी प्रक्रिया आहे त्याला आपण एक प्रकारचं एक काय म्हणतो तू नॉर्मल भाषेमध्ये आपण करवत म्हणूया त्याला, पण त्याला सॉ म्हणतो आपण.
हम्म.
तर ती जी सॉ इलेक्ट्रिक सॉ असते त्याचा वापर आज एक रोबोटिक सॉ मध्ये झालेला आहे.
Okay.
तो एक मुख्य डिफरन्स आहे किंवा फरक आहे रोबोटिक आणि नॉन रोबोटिक शस्त्रक्रियेमध्ये. त्याच्या व्यतिरिक्त विशेष असा काही फरक शस्त्रक्रियेमध्ये नाही झाला. तज्ज्ञ हा स्वतःच जखम करतो, तज्ज्ञच स्वतः तिथे ते रोबोटिक पद्धतीने त्या हाडाचा काप घेऊन तज्ज्ञच स्वतः त्या सांध्याला बसवतो आणि जखम देखील तज्ज्ञच स्वतः लावतो.
Okay.
So robot तिथे व्यक्तिशः किंवा प्रतीक स्वतः रोबोट असं तिथे काहीच करत नाही.
Okay.
So त्याला रोबोटिक सांधेरोपण हे जे नाव दिलं आहे ते ऍक्च्युली रोबोटिक तसं नाही आहे. हा पहिला भाग. दुसरं, कुठल्याही पद्धतीने आज तुम्ही तंत्रज्ञानाची उपलब्धता बघा, म्हणजे राईट फ्रॉम आपण बैलगाडी चालवण्यापासनं तर आज मिग चालवण्यापर्यंत आलो आहे. प्रत्येक ठिकाणी एक व्यक्ती हा नेहमी लागतोच, अन्यथा रोबोट किंवा कम्प्युटर यांनीच सगळ्या गोष्टी चालवल्या असत्या आणि ते आज जर होत नाहीयेत तर एक रोबोट ह्युमन टेक्नॉलॉजीला रिप्लेस करू शकत नाही किंवा ह्युमन हँडला रिप्लेस करू शकत नाही, Human experience किंवा अनुभवाला रिप्लेस करू शकत नाही.
Absolutely. Absolutely.
सो हा जो फरक असताना मला तिथे गरज भासत नाही की रोबोटिक आपल्याला कर ती सॉ हवी किंवा रोबोटिक तंत्रज्ञान ज्याला आपण नाव देतोय ते हवं आणि त्याच्यानेच फक्त रिझल्ट देता येतात. सो इनफॅक्ट असं बघताना मला असं वाटतं की मी जास्ती लवकर प्रमाणामध्ये किंवा जास्ती लवकर शस्त्रक्रिया आटोपून जखम जितक्या कमी प्रमाणामध्ये वातावरणाला उघडी राहील तेवढं इन्फेक्शन किंवा जंतू प्रसाराचा भाग हा कमी राहील.
हम्म.
काही दुष्परिणाम रोबोटिक शस्त्रक्रियेमध्ये होतात, ज्यामध्ये जखम ही मोठी करावी लागते सामान्य जखमेच्या तुलनेमध्ये, वेळ शस्त्रक्रियेसाठी जास्ती जातो तिथे सामान्य शस्त्रक्रियेच्या तुलनेमध्ये.
हम्म.
म्हणजे आता मला शस्त्रक्रिया करायची म्हटली तर माझं गुडघे रोपणाचं काम जे आहे ते अर्धा तासाचं आहे, पण तेच समजा रोबोटिक पद्धतीने करायचं म्हटलं तर ते सव्वा तासाच्या पलीकडे जातं, ज्यामध्ये जखम तेवढा काळ वातावरणासाठी उघडी राहणार, तेवढं जंतू प्रसाराचा भीती राहते. तशाच सोबत खर्च वाढतो, कारण रोबोटिक्सचा हा खर्च आणि तो खर्च मग रुग्णालाच म्हणजे सोसावा लागतो.
Okay.
आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये वेदना वाढून, औषधी वाढून सगळ्या एकूण म्हणजे गुंतागुंत वाढण्याची शक्यता ही जास्ती असते, जी अनुभवामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी कमी करता येतात.
हम्म. ओके.
सो म्हणून रोबोटिक्सचा हा फायदा मला जाणवत नाही आणि त्यामध्ये कुठल्याही पद्धतीने रोबोटिक त्याच्यामध्ये माझ्यासाठी नवीन काही त्याच्यामध्ये सुधारणा किंवा फायदा आणू शकत नाही.
डॉक्टर, तुमचं महाराष्ट्रात एक खूप उत्कृष्ट सर्जन म्हणून नाव आहे. सो इतके वर्षांपासून तुम्ही काम करताय, याच्या पुढचं पाऊल काय?
आता ज्या पद्धतीने सुधारणा करत आलेलो आहे, तंत्रज्ञानामध्ये जशी सुधार होत आली आहे तसंच अनुभवानुसार मी पण बदलत गेलो आहे आणि त्या बदलांमध्ये तो फायदा आज आपण रुग्णांना देत चाललो आहे.
हम्म.
म्हणजे मला सांगायचं झालं तर एकोणावीस वर्षापूर्वी जे सांधेरोपणाची प्रक्रिया सुरू केली होती त्यावेळेला सांधेरोपण अगदीच नवीन होतं आणि त्यामध्ये समाजामध्ये देखील खूपशे असे प्रश्न होते, अनु काय म्हणतो आपण त्याला, गैरसमज त्या बाबतीत भरपूर होते आणि शस्त्रक्रिया करण्यासाठी फारच कमी लोक सामोरे जायचे. त्यामुळे मग त्याच्यामध्ये शस्त्रक्रिया करत असताना वेगवेगळ्या पद्धतीने आजार असणे हे प्रमाण इतक्या विशेष पद्धतीने दिसायचं नाही. जसं जसं वेळ जात गेला आणि जसं जसं प्रमाण वाढत गेलं तसं तसं वेगवेगळ्या पद्धतीचे विकृती म्हणजे आजाराचे प्रकार प्रकार वेगवेगळ्या पद्धतीने समोर यायला लागले आणि त्यामध्ये मग तंत्रज्ञानाचा फायदा पण त्यांना मिळायला लागला. आधी मोठी जखम असायची जी वीस ते पंचवीस सेंटीमीटरची असायची, ती पुढे जाऊन एक पंधरा सेंटीमीटरवरती आपण त्यांना छोटी करू शकलो, ती आणखीनच पुढे जाऊन मग दहा सेंटीमीटरवरती, आणि आता आपण करंटली एक आठ सेंटीमीटरच्या जखमेमधून ही शस्त्रक्रिया करतो.
वा वा, क्या बात.
आधी वेदना कंट्रोल करण्याची जे पद्धती होत्या त्या एवढ्या सुधारित नव्हत्या आणि शस्त्रक्रियेपश्चात पेशंटला लगेच चालवणं किंवा व्यक्तीला रुग्णाला लगेच चालवणं हे शक्य नव्हतं.
हम्म. हम्म. हम्म.
तीन ते चार दिवसापश्चात त्यांना चालवणं आपण करू शकायचो, जखमेला तेवढा आराम द्यायचा, वेदना भरपूर स्वरूपामध्ये असायच्या आणि एकूणच ऑपरेशनची प्रक्रियेपासून तर रुग्ण चालेपर्यंत एक साधारणतः एक ते सव्वा महिन्याचा कालावधी किमान राहायचा. एका वेळेला एकच शस्त्रक्रिया गुडघ्याची करता यायची, दोन्ही गुडघ्यांची शस्त्रक्रिया करणं शक्य नव्हतं कारण बाकी सगळ्या गोष्टींचा सपोर्ट एवढा नव्हता, टीम सपोर्ट नव्हता, औषधी एवढ्या प्रगत नव्हत्या, ऑपरेशन थिएटरची व्यवस्था एवढी प्रगत नव्हती. ऑपरेशनचा काळ एका शस्त्रक्रियेसाठी चार ते पाच तास लागायचा. आज दोन्ही गुडघ्यांच्या शस्त्रक्रियेचा काळ मी सांगितलं तसं एक दीड तासामध्ये आटोपून जातो. कमरेखालचाच भाग सून करून केला जातो आणि संध्याकाळी पेशंट उभा राहून ऑपरेशन थिएटर पासून ते बाहेर आयसीयू मधनं चालण्याची प्रक्रिया सुरू होऊन जाते. सो ही जी बदल आहे, हा जो चेंज आहे एकोणीस वीस वर्षांमधला, हा निश्चित पद्धतीने आणखीन सुधारेल असा माझा मानस आहे. ज्यामध्ये ऑपरेशनचा वेळ हा निश्चित अजून कमी करता येईल, किती पाच ते सात मिनिटांनी तरी का होईना, त्याच्यामध्ये मग जखमेचा तेवढाच आपल्याला सुधार मिळतो, वेदना तेवढाच कमी राहतात, रक्तस्राव कमी होतो आणि रुग्णाला तो फायदा जास्ती मिळतो.
क्या बात.
टेक्नॉलॉजी स्वरूपामध्ये जर म्हटलं तर सांधेरोपणामध्ये काही भाग जसे होते की आपण तेव्हा gender specific joint replacement surgery सुरुवातीला आली होती, म्हणजे व्यक्तिनिहाय सांध्यांचं तयारी करून तो सांधा बनवून घेणे आणि त्या व्यक्तीसाठीच तो सांधा बनवलेला आपण बसवायचा.
हम्म. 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 बापरे.
सो व्यक्तिशः बसवलेला personalise joint replacement surgery Customise ही जी टेक्नॉलॉजी सुरुवातीला डेव्हलप झाली होती पण त्याला तेवढा प्रतिसाद नाही मिळाला, टेक्नॉलॉजीचा पण नाही आणि रुग्णांकडनं पण नाही, तो राहून गेला.
Customized You can say. <laughs>
तो पुन्हा आणण्याचा मानस आहे, ज्यामध्ये एक थ्री डी टेक्नॉलॉजी प्रिंटिंगची आप मी, मी, मी तयार करतो आहे आणि त्या थ्री डी प्रिंटिंग टेक्नॉलॉजीवरती आपण व्यक्तिशः हा पुन्हा रिप्लेसमेंटची प्रक्रिया आणू शकतो, ज्यामध्ये रुग्णाला त्या रुग्ण त्या शरीरासाठी ज्या पद्धतीने झीज झालेली आहे आणि त्या शरीरासाठी उपयुक्त असा सांधा हा आपल्याला तयार करून घेता येईल किंवा साचा त्याचा तयार करून घेता येईल आणि मग तो सांधा बसवून त्या व्यक्तीला त्याच्या अनुरूप तो सांधा असल्यामुळे अगदी सोप्या पद्धतीने त्याला हालचाल करता येते.
वा, सुपर.
आणि त्याच सोबत सोबत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता यावं ह्याकरता माझा मानस राहील की जितक्या व्यक्तींना आम्ही पोचून ही फायदा देऊ शकतो, हा वेदना त्यांच्या कमी करू शकतो, सो रुग्णांना तसा फायदा आपल्याला त्याच्या पद्धतीने आणखी मिळवता यावा.
क्या बात है, खूप छान. तर डॉक्टर, आतापर्यंत तुम्ही सांगितलं की नॅनो टेक्नॉलॉजीचा कसा फायदा रुग्णांना होतो आहे आणि आता याच्या पुढे जाऊन of course there are multiple things, specially मगाशी तुम्ही बोलून गेलात की थ्री डी प्रिंटिंगची सुद्धा यामध्ये आता लवकरच गरज पडणार आहे. सो या दोघांची सांगड कशी घालणार आहात तुम्ही, म्हणजे नॅनो टेक्नॉलॉजी आणि थ्री डी प्रिंटिंग?
निश्चित, म्हणजे आता एक झाला टेक्नॉलॉजीचा भाग आणि एक झाला अनुभवाचा भाग.
हम्म.
म्हणजे नॅनो टेक्नॉलॉजी जी आहे ती आपण अनुभवाचा भाग म्हणू, ज्याच्यामध्ये ही शस्त्रक्रिया करताना ज्या पद्धतीने आपण शस्त्रक्रिया करतो त्याच्यामध्ये सुधार होतोय.
हम्म. हम्म.
आता त्याचे काही फायदे, मेरिट्स आहेत जे आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ह्या रुग्णांना फायदा देण्यासाठी मदत करतात. जसं मी म्हटलं की ती जखम आपण छोट्यात छोटी असते आणि कुठलीही स्नायू न कापता ही शस्त्रक्रिया केली जाते.
हम्म.
म्हणजे त्वचेवरती जखम करून त्वचेच्या खाली चरबीच्या लेअरमधनं, चरबीच्या आवरणामधनं म्हणून आपण विशेष पद्धतीने ही स्नायू बाजूला करतो आणि मग आपण गुडघ्याची ही शस्त्रक्रिया करतो. त्याला आपण क्वाड्रिसेप्स स्पेअरिंग देखील म्हणतो. क्वाड्रिसेप्स ही स्नायू असते समोरची, ती स्पेअर केली जाते आणि म्हणूनच मग पेशंटला जास्तीत किंवा रुग्णाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये फायदा मिळतो.
ओके.
सो कमी जखम, कमी व्रण, रक्तस्राव कमी, वेदना कमी आणि लवकरात लवकर हालचाल हा नॅनो टेक्नॉलॉजीचा फायदा. पण हा रुग्णाला कशा पद्धतीने फायदा, तर अगदी वीस वर्षाचा रुग्ण असो का ऐंशी वर्षाचा वृद्ध असो, त्या सगळ्यांना याचा फायदा असतो.
ओके.
अन्यथा पन्नासीच्या पुढचे जे व्यक्ती आहेत त्यांना कुठल्याही पद्धतीने शस्त्रक्रिया म्हटली तर एक जोखीम त्याला असते, कॉम्प्लिकेशन, रिस्क असतो. हृदयाचे प्रॉब्लेम्स, किडनीचे प्रॉब्लेम, फुफ्फुसाचे प्रॉब्लेम हे सगळे मॅनेज करणे आणि त्यामध्ये शस्त्रक्रिया करणे हे सहज सोपे होत नाही. नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये हे सगळे कॉम्प्लिकेशन मिनिमाइज होतात, कारण मी अगोदरच सांगितलं कमीत कमी रक्तस्राव, कमीत कमी जखम, भुलीचा भाग एकदम कमीत कमी आणि एक ते दीड तासात होणारी ही शस्त्रक्रिया. सो औषधांचा वापरच कमी.
ओके.
सो सेफ्टीच्या दृष्टिकोनातनं ऐंशी वर्षाचा वृद्ध, पंच्याऐंशी वर्षाचा वृद्ध, मी चौऱ्याण्णव वर्षाच्या आजींचं देखील दोन्ही गुडघ्यांचं केलेलं आहे.
आणि तोच फायदा जास्तीत जास्त रुग्णांना आपल्याला देता येईल हा नॅनो टेक्नॉलॉजीच्या मदतीने. त्याची सांगड थ्री डी टेक्नॉलॉजीच्या मदतीने, ज्यामध्ये तो व्यक्तिनिहाय सांधा आता बनवला जाईल की त्या व्यक्तीशी, बरेच व्यक्ती असे असतात की हाडांचा पोकळपणा इतक्या स्वरूपाला पोहोचलेला असतो की त्या ठिसूळ हाडांवरती ज्या पद्धतीने आपण शस्त्रक्रिया करतो त्याचे जर साचे बसवायचे झाले, त्याला आपण जिग म्हणतो, ते बसवायचे झाले तर ते साचे बसवतानाच त्यांना फ्रॅक्चर होण्याची भीती असते.
हम्म, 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 हम्म.
तो तसे साचे आपण बनवून घेऊन व्यक्तिनिहाय तर सांधेरोपण जर केलं तर निश्चित कॉम्प्लिकेशन्स टळतील आणि कितीही पद्धतीचा खराब गुडघा असो तो त्या व्यक्तीशी सामावून त्या व्यक्तीला पाहिजे तशा हालचाली आपण पुढे देऊ शकतो. म्हणजे मांडी करून बसण्यापासनं उखळ बसणे, सायकल चालवणे, डोंगर चढणे, स्विमिंग करण्यासारख्या गोष्टी इझिली.
क्या बात.
सो शस्त्रक्रियेपश्चात योगा पण करता येईल. व्यक्ती त्या पद्धतीचा पाहिजे, स्नायू तशा पद्धतीच्या पाहिजे आणि जरी नसल्या तर एका स्टेजपर्यंत आपण निश्चित पद्धतीने त्यांना सुधार तो निश्चित देऊ शकतो.
सुपर. हे सगळं ऐकल्यानंतर असं होतं ना, नको ते सांधेरोपण शस्त्रक्रिया, नको ते सगळे औषधं, पण मग आता स्वतःची काळजी घ्यायची असेल, स्वतःच्या या गुडघ्यांची काळजी घ्यायची असेल तर डॉक्टर आपल्याला अगदी छान मूलमंत्र देतात, तो आपण ऐकून घेऊया.
निश्चितच माझ्याकडे आलेला प्रत्येक रुग्णाला शस्त्रक्रियाच सांगतो असं नसतं आणि ती शस्त्रक्रिया टाळण्यासाठीचे मी तुम्हाला चार गोष्टी निश्चित सांगतो की ज्यावर विचार केला पाहिजे.
<laughs>
पहिली गोष्ट आहे आहारावरती मुख्य भार पाहिजे किंवा आहारावरती लक्ष पाहिजे. सकस असा आहार ज्याच्यामध्ये कॅल्शियमयुक्त गोष्टी, प्रोटीनयुक्त गोष्टी हे आपण घेणे आवश्यक आहे. साखर टाळणे आणि घेण्यामध्ये ज्या गोष्टी जी मी तुम्हाला सांगतो त्यामध्ये आपण दूध, अंडी, थोडाफार नॉनव्हेजचा समावेश हा पाहिजे, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन डी, बी ट्वेल्व सारखे घटक आपल्याला मिळत राहतील, हाडं सबळ राहतील. टाळण्यासारख्या गोष्टी मी अगोदरच सांगितलं, साखर महत्वाची गोष्ट आहे जी टाळायला पाहिजे. धूम्रपान, अल्कोहोल, मद्यपान हे निश्चित टाळायला पाहिजे, ज्याने हाडांचा पोकळपणा हा घडतो. सो हा झाला आहारातला भाग. दुसरा आहे एक कुठल्याही पद्धतीचा योग्य असा शरीराला व्यायाम.
हम्म, हम्म.
सो एक्सरसाइज सगळ्यात उत्तम जर म्हटली, कुठलाही वापर कुठल्याही इक्विपमेंटचा किंवा न करता म्हणजे केलेला तो आहे वॉकिंग, चालणं.
वॉकिंग, या.
सो कोणीही व्यक्ती जर वापर वॉकिंगचा जरी व्यायाम ठेवला तरी त्यांचे सांधे सुदृढ राहू शकतात आणि ह्या बाकीच्या बहु बहुतांश आजारांपासून आपण दूर राहू शकतो. वॉकिंग कशी करायला पाहिजे? तीस ते पंचेचाळीस मिनिटं किमान वॉकिंग व्हायला पाहिजे, ज्याच्यात अडीच ते तीन किलोमीटर वॉकिंग आपलं व्हायला पाहिजे.
ओके.
सो गती तशी आपल्याला ठेवता येईल. फारच व्यक्ती एकदम चांगला व्यवस्थित पद्धतीने वॉकिंग करत असेल तर दिवसातनं दोन वेळा ते करू शकतो. हा बेसिक एक्सरसाइज आहे. दुसरं, टाळताना एक्सरसाइजेस कुठल्या टाळल्या पाहिजे? एका वयानंतर, पंचेचाळीशी नंतर, पन्नाशी नंतर असे व्यायाम नको की ज्याच्याने तुमचे गुडघे खराब होतील. वजन कमी करण्यासाठी बहुतांश लोक पंचेचाळीशी नंतर दोरीवरच्या उड्या, लॉन टेनिस खेळणे, बॅडमिंटन खेळणे असे प्रकारचे व्यायाम घेतात, जे त्या गुडघ्यांना कधी सवय नसताना त्यांना आणखीन झिजवतात.
हम्म, हम्म.
सो ते टाळा. अनुकूल असा व्यायाम तुमच्या वयोमानानुसार पाहिजे.
हा झाला दुसरा भाग. तिसरा मूळ मंत्र म्हणजे तुमची दैनंदिनी कशी आहे त्याच्यावरती.
हम्म, हम्म,
सो दे रोजच्या सवयी कशा आहेत तुमच्या, ज्यामध्ये रोज तुम्ही दैनंदिनी उठण्या बसण्याचे पथ्य एका वयानंतर स्वरूप म्हणून पाळले पाहिजे, स्वतःला स्वतःला पथ्य म्हणून पाळले पाहिजे. पन्नाशी नंतर खाली बसण्याचे प्रकार, जमिनीवरचे कामं, उखळ बसण्याचे प्रकार हे सगळे तुम्ही टाळून पाश्चात्य पद्धतीने जसं आपण खुर्चीवरती, टेबलावरती, स्टुलावरती बसून वेस्टर्न टॉयलेट वापरण्याचे प्रकार जसं करतो ते करणं आवश्यक आहे.
हम्म.
पायऱ्यांची चढ उतर दिवसातनं चार पाच वेळा होत असेल तर ती एक वेळाच किंवा दोन वेळाच व्हावी अशीच पाहावं तुम्ही, आणि बेसिक सिम्पल वॉकिंग राहायला पाहिजे. सो ही जीवनशैलीचा भाग झाला. आणि चौथा सर्वात महत्वाचा, स्वतःचे डॉक्टर स्वतः होऊ नका. आपण आज बहुतांश लोक सोशल मीडिया, व्हॉट्सअपवरती ऐकतो आणि ते ऐकून मग आपण बऱ्याचशा गोष्टी स्वतःवरती एक्सपेरिमेंट करतो. ते एक्सपेरिमेंट किंवा प्रयोगात्मक गोष्टी खरंच त्रासदायक ठरतात. सो वेळेत तज्ञाचा सल्ला घ्या, ज्याच्यामध्ये अनेक वेळेला आपला एक सल्ला जो आहे तो तज्ञाकडनं न येता आजूबाजूंकडनं मिळतो, ज्याच्यामध्ये पावडरींचा वापर किंवा कुठल्या पद्धतींचा मलमांचा वापर असा गुडघ्यांच्या त्रासासाठी असतो, ज्याच्यामध्ये फायदा न होता किमती वेळ किंवा जो आपला सुरुवातीचा काळ असतो ज्याच्यामध्ये ही शस्त्रक्रिया ढकलू शकता येते किंवा टळू शकते, तो निघून जातो.
हम्म, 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 हम्म.
आणि मग नेमकं अशा स्टेजला तुम्ही तज्ञाकडे पोहोचतात जेव्हा शस्त्रक्रिया आवश्यक होऊन जाते. सो तो महत्वाचा सल्ला की वेळेत तज्ञाचा घ्या आणि बाकीच्या ह्या तीन चार गोष्टींवरती लक्ष ठेवलं तर I am think म्हणजे I am sure की आपले हे सांधेरोपण निश्चितच उतार वयापेक्षाही पुढे म्हणजे टाळ हा टाळता येतील आपल्याला.
चालू असतं. <laughs> सो डॉक्टरांनी जे सांगितलंय ते नक्कीच फॉलो करा आणि त्याचबरोबर जर का तुम्हाला असं काहीही वाटलं तर प्लीज स्वतःचे डॉक्टर होऊ नका. नाईन पर्ल्स हॉस्पिटल सज्ज आहे. डॉक्टर योगेश चौधरी सर इकडे आहेत तुम्हाला मदत करायला.
धन्यवाद.
मी रमेश भानुदास साळुंखे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, चाळीसगाव. माझा मुलगा प्रशांत रमेश साळुंखे याचं वय सत्तेचाळीस आहे आणि त्याला या ठिकाणी त्याच्या दोन्ही खुब्यांचं डॉक्टर योगेश चौधरी यांनी ऑपरेट केलेलं आहे. त्याला खुब्यांचा त्रास जवळजवळ दोन हजार वीसपासून होता. त्यासाठी आम्ही अनेक ठिकाणी फिरलो, अनेक डॉक्टरांना दाखवलं, परंतु आम्हाला ज्यांचं ऑपरेट झालेलं होतं खुब्यांचं ऑपरेशन, त्यांनी सगळ्यांनी आम्हाला योगेश चौधरी साहेबांचं नाव सांगितलं आणि नाशिकच्या नाईन पल्स हॉस्पिटलमध्ये ही शस्त्रक्रिया उत्तम प्रकारे होऊ शकते असा सल्ला दिला आणि त्यामुळे आम्ही काही वेळ न दवडता नाशिकला हजर झालो पेशंटला घेऊन. आणि डॉक्टर योगेश चौधरींचे जे पी ए आहेत पी आर ओ Anwar Beg यांची आमच्याशी भेट झाली आणि त्यांनी आम्हाला डॉक्टरांच्या भेटीपूर्वी या ऑपरेशनचे काय फायदे असतात, हे पेन्स कसे संपवू शकता आपण ऑपरेट केल्यानंतर आणि त्याचे रिझल्ट कसे आहेत हे सगळं समजून सांगितलं आणि आम्हाला ते पटलं. आणि नंतर डॉक्टर साहेबांची मुलाखत करून दिली आमच्याशी. डॉक्टर साहेबांनी प्रत्यक्ष सिरॅमिकचे जॉईंट्स कसे बसवतो आम्ही आणि त्याची गॅरंटी जवळपास तीस ते पस्तीस वर्षे मी कागदावर लिहून दिलो दिल देतो असं सांगितलं आणि ते सगळं आम्हाला पटवून सांगितलं. आणि ते पटवल्यानंतर आमच्या मनाची पक्की धारणा झाली की ऑपरेशन नाईन पल्स हॉस्पिटलमध्ये करायचं आणि म्हणून आम्ही त्यांची तारीख मागितली. त्याप्रमाणे सगळ्या चाचण्या त्याच दिवशी कमीत कमी वेळामध्ये करण्यात आल्या आणि आम्हाला एकवीस तारीख देण्यात आली आणि एकवीस एप्रिलला त्यांनी अत्यंत सुसज्ज अशा ऑपरेशन थिएटरमध्ये त्यांच्या नाईन्थ पल्सच्या हॉस्पिटलमध्ये आपल्या सर्व टीमसह अत्यंत मेहनत घेऊन चांगल्या प्रकारे त्याचं ऑपरेशन त्यांनी केलं. आणि ऑपरेशननंतर पाचव्या दिवशी चौथ्या दिवसापासून आमचा पेशंट दुसऱ्या दिवशी चालायला लागला. त्याला वॉकर देऊन सुरुवातीला चालवलं आणि दुसऱ्या दिवसापासून हातात काठी देऊन काहीही सहारा न देता त्यांचे जी टीम आहे, फिजिओथेरपिस्ट जे आहेत ते आम्हाला वेळोवेळी येऊन भेटायचे, आमची मुलाखत घ्यायचे आणि त्याला योग्य असा सल्ला द्यायचे. या ऑपरेशनचे फायदे त्यांनी आम्हाला समजून सांगितले आणि काही दिवसानंतर थोड्याच दिवसामध्ये पूर्ववत आमचा हा मुलगा अत्यंत चांगल्या पद्धतीने जीवन जगू शकेल.